पर्यटन व सांस्कृतिक विभाग, महाराष्ट्र राज्य व जिल्हाधिकारी कार्यालय अकोला आयोजित महासंस्कृती महोत्सवमध्ये स्थानिक कलावंत डावलून करण्यात आलेले नियोजन फसले असून याच कार्यक्रमात किशोर बडी यांचा माईक बंद करून अवमान केले जाणे हे प्रकरण धक्कादायक असून जिल्हा प्रशासनाने माफी मागितली पाहिजे, अशी मागणी वंचिताचे राज्य प्रवक्ते राजेंद्र पातोडे यांनी केली आहे. तसेच या महासंस्कृती महोत्सवाचे सन्माननीय सदस्य असलेले हास्य सम्राट किशोर बडी यांनी सुद्धा फेसबुकद्वारे आपल्याला मिळालेल्या अपमानास्पद वागणुकीबद्दल खंत व्यक्त केली आहे.
टीमच्या माध्यमातून मला पाच मिनिटाची वेळ मला सादरीकरणासाठी देण्यात आली आणि सूत्रसंचालक सतीश कासेवार यांनी अतिशय सन्मानपूर्वक माझं नाव उच्चारलं, माझं नाव घोषित करण्यात आलं आणि मी स्टेजवर आलो. तर अवघ्या दीड मिनिटांमध्ये माझा कार्यक्रम तिथे थांबवण्यात आला. हा कार्यक्रम थांबवताना माईकचा आवाज कमी करण्यात आला, नंतर मागच्या इन्स्ट्रुमेंट्सचे आवाज मुद्दाम वाढवण्यात आले कारण नंतर लावणीचा कार्यक्रम होता आणि नंतर माझा माईक बंद करण्यात आला. दीड दीड ते दोन मिनिटाच्या वर वेळ मी घेतलाच नव्हता खरं तर, आणि मला प्रचंड चांगला प्रतिसाद लोकांचा होतो, लोक हसत होते, प्रतिसाद देत होते, लोक माझ्या कार्यक्रमामध्ये इन्व्हॉल्व्ह होत चालले होते. परंतु जिल्हा प्रशासनाने अशा पद्धतीने हा कार्यक्रम जो थांबवला, एक स्थानिक कलावंत या नात्यानं दुय्यम आणि अपमानास्पद अशा पद्धतीची ही जी वागणूक आहे यासाठी मी जिल्हा प्रशासनाचा निषेध व्यक्त करतो. मी गेल्या दोन दिवसांपासून अतिशय अस्वस्थ आहे आणि ही ही जी वागणूक आहे ही अतिशय यातनादायी आणि दुःखदायी आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
अकोल्यात नुकताच दोन कोटी रुपये खर्च करून सांस्कृतिक महोत्सव साजरा करण्यात आला. सांस्कृतिक खाते आणि जिल्हा प्रशासन अकोलाने स्थानिक कलावंतांना वगळून हा महोत्सव साजरा केला. एक कलाक्षेत्रातलं मोठं नाव असलेले किशोर बडी यांना आयोजकांनी पाच मिनिटाचा वेळ दिला होता आणि तो पाच मिनिटाचा वेळ अवघ्या दीड मिनिटातच त्यांचा माईक बंद करण्यात आला. कलावंतांचा अवमान करण्यासाठी जर असे सांस्कृतिक महोत्सव घेतले जात असतील तर ही अकोल्याच्या कलाक्षेत्रासाठी अत्यंत निंदनीय बाब आहे आणि त्यामुळे जिल्हा प्रशासनाने तातडीने याबद्दल या किशोर बडींची माफी मागितली पाहिजे. सोबतच ज्या कुणाच्या बिंडोक डोक्यातनं ह्या महोत्सवाच्या संदर्भात प्रस्थापित कलावंतांना आणून स्थानिक कलावंतांना डावलण्याचा प्रकार झालेला आहे त्याबद्दल जिल्हा प्रशासनाने तातडीने अकोला जिल्ह्यातील तमाम कलावंतांची माफी मागितली पाहिजे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही या प्रकाराचा निषेध व्यक्त करतो.
सो मी क्षमा मागते सर, आपल्याकडे वेळ कमी आहे आणि वेळेचं नियोजन आपल्याकडे कटिबद्ध आहे.
जर आलं नाही चल व्हाय.
हॅलो हॅलो अकोलेकर. बस.